राज्य मंडळाच्या विशेष अधिवेशनात मंजूर करण्यात आलेल्या मराठा आरक्षणाच्या कायद्याची अंमलबजावणी सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना इसीबी जात प्रमाणपत्र तातडीने वितरित करण्यास सांगावे तोपर्यंत नोकरी भरतीत मदत वाढवून द्यावी अशी मागणी विनोद पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे राज्य सरकारला दोन विनंती आम्ही सर्वांनी केल्या होत्या मराठा आरक्षण आपण दहा टक्के दिलं परंतु त्याची अंमलबजावणी शासकीय स्तरावर विशेषतः जातीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी होत नाही याकरिता राज्य सरकारने तातडीने सर्व जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घ्यावी त्यांना सूचना कराव्यात की करा या क्षणापासून सर्टिफिकेट वितरण ताकदीने झालं पाहिजे जे अधिकारी याच्यामध्ये पुढे मागे करतील अशावर कारवाई देखील झाली पाहिजे ही मागणी आमची आहे सर्व विद्यार्थ्यांना माहितीच तो एक आनंदाची बातमी मला सांगायची आहे की महावितरणच्या वतीने विद्युत सहाय्यक भरती जी काढण्यात आली होती याच्यामध्ये मराठा आरक्षण लागू नव्हतं परंतु आपल्या सर्वांच्या पाठपुरावामुळे राज्य सरकारने काल निर्णय घेतलेला आहे विद्युत सहाय्यक भरती संदर्भात राज्य सरकारने बदल केलेला आहे आणि यामध्ये मुदतवाढ देऊन मराठा आरक्षण लागू केलेलं आहे त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे तसेच सरकारला मी पुन्हा एकदा विनंती करतो पोलीस भरती संदर्भात आपण मुदत वाढ द्यावी मान्य मुख्यमंत्री महोदय मान्य उपमुख्यमंत्री विनंती अशी आहे की निर्णय आपण घेतला अंमलबजावणी त्याची झालेली नाही तरुणांकडे सर्टिफिकेट नाही याकरिता पोलीस भरतीमध्ये देखील सर्टिफिकेट सादर करण्यासाठी वेळ देण्यात यावा आणि सरकारने तातडीने याच्यावर कारवाई करावी अशी मी विनंती